नमस्कार, मी प्रितेश पटेल, Palghar News Networkमध्ये आपलं स्वागत आहे. मी आलो आहे वाडा शहरात, ज्या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, आपले सर्वांचे लाडके शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदे साहेब या वाडा शहरात येणार आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता ही सभेची जय्यत तयारी केलेली आहे. या ठिकाणी वाड्यात श आता शहरात अगदी काही वेळानंतर एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी येणार आहेत. खरं म्हणजे आज सकाळी पालघर जिल्ह्यात दौरा होता, चार ठिकाणी सभा होणार होती. त्यामध्ये जव्हार असेल, डहाणू असेल, पालघर असेल, यानंतर वाडा या ठिकाणी त्यांचा दौरा आहे. इथे शिवसेनेच्या जे कार्यकर्त्यांना नगरपंचायतच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत त्याच्यासाठी संबोधन करण्यासाठी, मार्गदर्शनासाठी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. एकूणच आपण पाहिलं तर पालघर जिल्ह्यात चार ठिकाणी जे सभा होणार आहे त्यातला हा वाडा एक आहे. वाडा नगरपंचायतीची जी तयारी सुरू आहे निवडणुकांसाठी, तर त्याचा जो प्रचाराचा धुराळा सुरू झाला आहे तो शिवसेनेच्या शिंदे गटाचा जोरदार या ठिकाणी शक्ती प्रदर्शन देखील संध्याकाळी पाहायला मिळणार आहे. अनेक दिग्गज वाडा शहरातील जे नेते असतील, पदाधिकारी असतील, काही कार्यकर्ते असतील, त्यांचा या ठिकाणी प्रवेश देखील पाहायला मिळणार आहे. अगदीच आता सकाळी आपण बातमी पाहिली की काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जे दिलीप पाटील होते, गेल्या सत्तावीस वर्षापासून एकनिष्ठ त्यांनी काम केलं, त्यांनी सुद्धा राजीनामा दिला आहे आणि ते सुद्धा आता शिंदे गटाच्या वाटेवर आहेत. अनेक असे नेते या ठिकाणी आज पक्ष पदार्पण करणार आहेत. आपण पाहू शकता या स्टेजवरती इथे अगदी काही वेळानंतर मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते देखील येणार आहेत आणि एकनाथजी शिंदे साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याच प्रकारे या मैदानावर जशी सभा या ठिकाणी होणार आहे त्याच प्रकारे आपण इथे सुद्धा आपण ही गाडी सुद्धा पाहू शकता. बोलेरो ही आर्माडा गाडी आहे, खूप जुनी गाडी आणि ही ऐतिहासिक गाडी आहे. ती ही गाडी आहे ती म्हणजेच धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची. म्हणजे आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये जे आपण शिवसेनेचं ज्यांनी सर्वात मोठं काम केलेलं आहे, नाव होऊन गेलं आहे, असे अ, नेते धर्मवीर आनंद दिघे साहेब अ, ज्यांना सर्व मोठ्या प्रमाणात वर्ग मा- मानतोय आणि त्यांनी ज्या गाडीत सफर केलं होतं, आपला पूर्ण प्रवास केलेला आहे, अशी ही गाडीसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे, उ- उभी आहे, ज्यामध्ये दिघे साहेबांचा, धर्मवीर दिघे साहेबांचा फोटोसुद्धा त्यांच्या बसण्याच्या जागी ठेवण्यात आलेला आहे. ही गाडी म्हणजेच महाराष्ट्राची एक शान बनलेली आहे की महाराष्ट्र झिरो पाच जी वीस तेरा हा नंबर सदैव प्रत्येक कार्यकर्त्याच्या आठवणीत राहील, कारण या गाडीतच दिघे साहेबांचा संपूर्ण प्रवास व्हायचा आणि आपण ही गाडी या सभेच्या मैदानात अ, पाहतोय. अगदी कार्यकर्त्यांना एक अ, म्हणजे आदर्श आणि पूजनीय ही वस्तू आहे. अ, गाडी आहे म्हणून त्यांनी सांभाळ देखील तसंच ठेवलेलं आहे. ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये आता सत्ता आपण पाहतोय, शिवसेना एकीकडे जरी कितीही विस अ, मोठी झाली असेल, परंतु धर्मवीर आनंद दिघे यांचं प्रेम कार्यकर्त्यांचं हे कधी विसरू शकत नाही, अविस्मरणीय आहे. त्याचप्रकारे गाडीसुद्धा त्यांची आठवणीतला एक भाग म्हणून आपण या ठिकाणी पाहतोय. Pritesh Patel, Palghar News Network, cameraman Satyavan तरेसह.